अपेक्षा नाही आहे त्यांना, काही कुठे जाऊन लगेच इलेक्शन लढायचे. आता काही कुठे इलेक्शनची काही नाही आहे. 4 वर्षापासून इलेक्शन तर कुठं झालं नाही. दादा कुठल्या इलेक्शनमध्ये भागही घेतला नव्हता त्यांनी, तरी पण ते हे सातत्याने करतायत. बाकीचे कसे ढोंगी येतात, इलेक्शन पुरतं थोडंसं आपलं पोस्टरबाजी करतात, थोडंसं साहित्य वाटप करतात आणि निघून जातात काळा चष्मा लावून. पण सुभाषदादा त्यातले नाही आहेत, म्हणून मला त्यांच्याबरोबर काम करायला खरंच खूप आनंद वाटतो, खूप अभिमान वाटतो मला त्यांचा. तसेच गौतम दादा उपाध्ये जे आहेत ते तर जे आपल्या गावाचे प्रथम नगर अध्यक्ष राहिलेले आहेत उपाध्ये महाराज, त्यांच्या वंशजातले गौतम दादा आहेत. पण कधीही कुठल्याही माझ्या 5 वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी कुठला त्रास दिला नाही किंवा कुठलं हे काम करा ते काम करा. मला जमेल तसं राजकारणाला म्हणजे डावलून मी म्हणजे मला सातत्याने सगळ्यांनी मदत केली असं नाही, खूप जणांनी मला छळ पण केला. एकटी होते मी, माझ्यावरचं पण छत्र गेलेलं होतं. मला एकटीला म्हणजे आदित्य असेल, सुभाषदादा असेल, गौतमदादा हे खंबीरपणे हे माझे भाऊ माझ्या पाठीशी उभे होते, म्हणून मला नीट काम करता आलं. तर आता इथे एवढी सगळी छोटी बाळं बसले. बेटा तुला खूप खोकला येतो, पाणी पाहिजे? नाही, ती खूप वेळची खोकती आहे. होय का? तिला पाणी द्या ना. ते बाळ खूप वेळचं खोकतंय हो.
त्याच्याकडे बाटल्या असतात तिथं.
तर हे सगळे बाळ इथे बसले ज्यांच्यासाठी हे साहित्य सुभाषदादांनी आज इथे आणलंय. आज म्हणजे माझ्या लक्षात आलं की ते बाळ खोकतंय, पण आता तुमच्यापैकी तुम्हीच विचार करा बाळांनो, तुमच्यापैकी एखादा डॉक्टर झाला, तुम्ही डॉक्टर इथे बनून बसलेला असता तर त्या बाळाला औषध दिलं असतं की नाही? त्याच्यामुळे तुम्हाला एवढं छान शालेय साहित्य जपेदादा असतील, गौतमदादा असतील, सुभाषदादा तर आहेतच आहेत, पवारदादा आहेत, आदित्य आहे आणि भाई बसलेले आहेत, तेजस आहे, तो पण सगळ्या सातत्याने सुभाषदादांच्या बरोबर हे चांगल्या कामामध्ये साथ देत असतो. कारण की हे लोकसहभागातूनच म्हणजे सुभाषदादांनी फक्त सांगण्याचा अवकाश की लगेच मदतीचे हात पुढे येतात, कारण की त्यांना माहिती आहे की ही मदत जी आहे ती ज्याच्यासाठी आहे ती त्याच्यापर्यंत पोहोचणार आहे. ते ती मदत घेऊन घरी जाणार आणि त्यांच्या घरात मुलांना देणार नाही, दाबून नाही ठेवत, ते लगेच वाटून टाकतात आणि कार्यक्रम घेतात आणि जगासमोर उभे राहून देतात. तर मुलांना एवढंच परत एकदा कळकळीची विनंती करते, बाळांनो चांगला अभ्यास करा, आजच मनाशी खूणगाठ बांधून घ्या. तुम्हाला आता इथे मोठे एक रोल मॉडेल व्यावसायिक गौतम दादा असतील, जपे दादा बसलेले आहेत, कवी बसलेले आहेत, म्हणजे शेतकरी, प्रगतशील शेतकरी बसलेले आहेत तुमच्या समोर. शेतकरी पण आज मागे नाहीये, त्याच्याशिवाय आपण खाऊच शकत नाही, जिवंतच राहू शकत नाही जेवण नसलं तर. त्याच्यामुळे तुम्ही जे कराल, जे ठरवाल ते एक नंबर करा. म्हणजे तुम्ही चांगले डॉक्टर व्हाल किंवा इंजिनियर व्हाल, CA व्हाल, ॲस्ट्रॉनॉट व्हा, रेल्वेचा इंजिन ड्रायव्हर व्हाल किंवा ते कलेक्टर व्हा, एरोप्लेन चालवा, गाडी चालवा, म्हणजे शाळा उघडा, कंपनी टाका, हे सगळे साहित्य बनवा, इतके इतके फील्ड आहेत तुम्हाला करण्यासारखे. त्याच्यावर ब्युटिशियन होऊ शकता तुम्ही, त्याच्यामध्ये पण आता किती प्रगती झालेली आहे. मेहंदी आर्टिस्ट, केक बनवणारे किती, म्हणजे करोना काळातूनच त्यावेळेसच सगळे उगम झालेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे की ते खूप मदत होते त्या गोष्टींची. तर तुम्हा मुलांनी सगळ्यांनी खूप छान अभ्यास केला आहे. हे जे साहित्य तुम्हाला मिळतं आहे सुभाषदादांच्या कार्यक्रमात, म्हणजे त्यांनी प्रयत्न करून हे सगळं एक गोळा केलेलं आहे, तर ते वाया जाऊ देऊ नका, त्याचा चांगला उपयोग होऊ द्या आणि तुमचंच आयुष्य चांगलं होणार आहे. आणि तेव्हा जेव्हा तुम्ही केव्हा डॉक्टर व्हाल, इंजिनियर व्हाल, CA व्हाल, रेडिओलॉजिस्ट व्हाल, ॲस्ट्रॉनॉट व्हाल किंवा फायटर प्लेन आर्मीमध्ये जाल, तर तेव्हा तुम्ही एक भेटवस्तू घेऊन सुभाषदादाला येऊन नक्की नक्की आणून द्यायची. ओके, एवढंच बोलते आणि थांबते. सुभाषदादांचे मी सगळ्यांचे खूप खूप आभार मानते आणि मला उशीर झाला यायला, म्हणून आपल्या सगळ्यांची मनापासून दिलगिरी.
आहे आर्मी व्हायचं तर निश्चितच साकार होईल अशी या ठिकाणी खात्री देऊन त्याला देखील या ठिकाणी आशीर्वाद आणि शुभेच्छा देतो सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी थांबतो.
झालं.
बाईंनी सगळ्यांचा बाईंनी घ्या फोटो.
हा, एक मिनिट.
बाई,
सगळ्यांचा फोटो घेतला म्हटलं बाईंनी. तेच राहिलं.
हा, एक मिनिट.
थोडं आत या ना, मग ते बाई नीट येतात आणखी.
हो या पवार साहेब, बहुधा या, म्हणजे
या या.
पूर्ण होईल.
मला कट करता
नाही नाही, कट नाही होत. आमचे मोबाईल सगळे सर्वसमावेशक मोबाईल आहे.
झाला जमले सर या.
काही अर्जुन ये ना.
पुढे घेतलं.
एक मिनिट ते दोघांवर. हा. ओके. ताई बाहेर घेतला असता. नाही नाही.